तर नमस्कार मंडळी, गणपती बाप्पा मोरया. तर होय, आजचा आपला अक्षरगणेश सायली या अक्षराचा आहे. तर मी लवकर अक्षरगणेश बनवून घेतला आणि त्यानंतर अक्षर गणेशला लॅमिनेट करून घेतला. आणि आजची जी अक्षर गणेशची ऑर्डर आहे ही मला पुण्यावरनं आलेली आहे आणि त्यांची भाची का पुतणी कोणीतरी आहे ज्यांनी ऑर्डर दिली, त्यांनी तिचा बड्डे असल्यामुळे त्यांनी मला तिला हे गिफ्ट देण्यासाठी ऑर्डर केली. तर लॅमिनेशन झाला आणि तिथून घरी येताना मी वुडन बोर्ड वगैरे घेऊन आलो आणि त्यानंतर स्टिकीनं चांगल्या प्रकारे मी त्याला पूर्णपणे कव्हरअप केलं चारीच बाजूंनी आणि एनवलप वगैरे पण मी सोबतच घेऊन आलो होतो. आणि त्यानंतर इथून पॅक वगैरे करून मी लगेच आजच त्याला कुरिअर केलं. तर मी अशा प्रकारेच वुडन बोर्ड लावून पाठवतो, कारण जे लॅमिनेशन केलेलं आहे ना ते कुरिअर करताना त्याला फोल्ड वगैरे होऊन ते असं म्हणजे त्याची फोल्ड न पडो, घडी नाही पडली पाहिजे, म्हणून मी असं पाठवतो. तर एनवलपवरती मी ॲड्रेस आधीच टाकून घेतला होता पूर्ण दोन्हीचा पण, माझा आणि त्यांचा. त्यानंतर याच्यामध्ये मी त्याला पॅक केलं व्यवस्थित आणि नंतर इथून एनवलप पूर्णपणे पॅक करून घेतलं. बघू शकता तुम्ही, दोन्हीचा ॲड्रेस मी दोन्ही साईडला टाकून दिलं होतं आणि दिसला नाही, पण याच्यामध्ये मी एक छोटंसं thank you card पण टाकत असतो, ते कार्ड पण टाकलं मी. त्यानंतर गमनं व्यवस्थित स्टिक करून घेतलं. अरे सॉरी, thank you card टाकायचंच राहिलं, एक मिनटं, बरं झालं लवकर लक्षात आलं. आणि त्यानंतर याला असं पूर्णपणे डन, एकदम परफेक्ट पॅक करून घेतलं. त्यानंतर ॲड्रेस वगैरे टाकलं होतं. तर चला आता देऊन टाकू आपण याला कुरिअरसाठी. मी पोस्ट ऑफिसनं कुरिअर करतो जर दूरचं जास्त असलं तर, आणि पुणे वगैरे असलं तर हे इथून एक तिरुपती कुरिअर म्हणून आहे, इथून लवकर जातं, त्यामुळे मी इथून यांच्याकडनं पाठवून दिलं. तर सो बाय बाय.